परंतु बॉर्डरवरती 26 लोकांचे जे रक्त सांडले गेले त्यांचा बदला मॅच घेऊन मोदी घेत आहे का, असा आमचा प्रश्न आहे. आणि आपल्या भारतापेक्षा आणि आपल्या जवानांपेक्षा ही मॅच होणे महत्वाची आहे का, असा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा प्रश्न आहे या गव्हर्नमेंटला आहे. आणि जे लोक बघत आहे हे नकली देशभक्त आहे असा माझा तरी मत आहे. आणि हे मॅच होणं जे होताना सपोर्ट करताय ते तर डुप्लिकेट देशभक्त आहे असा माझा विचार आहे.
कल्याण पूर्व माझं कुंकू माझा देश त्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी केंद्र सरकारच्या विरोधात पाकिस्तान विरुद्ध जी मॅच लावलेली आहे, पाकिस्तान भारत, त्यांना लाज वाटली पाहिजे. कारण पहलगाम या ठिकाणी पाकिस्तान अतिरेक्यांनी आमच्या माय माऊलीचे कुंकू पुसले आणि मोदी सरकार म्हणतोय, तो ऐलान करतोय की सिंदूर हा, आणि त्याचा अजून ते त्याने जे सिंदूर ऑपरेशन या ठिकाणी चालू ठेवलं आहे ते अजून पूर्ण झालेलं नाही आहे. त्याने आपल्या पाकिस्तानचं पाणी बंद केलं. तो बोलतोय खून और पाणी एक साथ नहीं बहेगा. पाकिस्तानचं पाणी बंद केलं त्याने. आणि आता त्याची त्या केंद्र सरकारची एवढी विकृत बुद्धी आहे, त्याचा आम्ही जाब विचारण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. कारण तो किती दुटप्पीपणा करतो, किती खोटं बोलतो, त्याला समजत नाहीये. कारण त्याच्या डोक्यामध्ये सत्ता आणि पैसा, कारण त्याला माहिती आहे जर हा पाकिस्तान विरुद्ध भारतची मॅच लावली तर भरपूर पैसे भेटतील, करोडो रुपये भेटतील म्हणून त्याला इथल्या भावना, देशवासियांच्या भावना त्याच्यापर्यंत पोहोचत नाहीये. आज जसा तो निवडून आलाय, पंतप्रधान झालेला आहे, तशी लोक, या भारताची लोक प्रत्येक गोष्टीचा सामना करत असतात. आणि आज तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की आपले जे जवान आहेत आजही ते धारातीर्थ होत आहेत, शहीद होत आहेत. त्याला कोणाचं काय पडलेलं नाहीये, फक्त पैसा पैसा. आणि त्याने जे केलेलं आहे खरोखर निषेधार्थ आहे. आणि म्हणूनच आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जो काल आदेश दिला की आपल्याला या ठिकाणी आंदोलन करायचं आहे आणि हे आंदोलन संपूर्ण राज्यामध्ये चालू आहे. आणि आम्ही त्याला वाटत असेल, परंतु आम्ही त्याच्या प्रत्येक जे चुकीचं काम आहे, त्या देशवासियांच्या भावना दुखत असतील, असे बरेच मुद्दे आहेत. आम्ही आमचं काम चालू ठेवणार. त्याला जे करायचं असेल तो करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत
माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
शिवसेना उद्धव साहेब आगे बढ़ो.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद.
वंदे मातरम, वंदे
भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार. अरे भारतीय क्रिकेट संघटनेचं करायचं काय? भारतीय क्रिकेट संघटनेचं करायचं काय? पाकिस्तान, पाकिस्तान, पाकिस्तान. भारत माता की, भारत माता की. वंदे, वंदे. शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद. साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. साहेब आगे बढ़ो.
फक्त क्रिकेट, भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याचा विरोध करण्यासाठी जमलेलो नाही तर या ठिकाणी आपण केंद्र सरकारच्या भीषण उदासीनतेचा निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. ज्या ज्या वेळेस निवडणुका असतात त्या त्यावेळेस हा भारतीय जनता पक्षाचे नेते, मग ते नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, हे देशभक्तीचं खोटं सॉंग या ठिकाणी जनतेसमोर आणत असतात. परंतु काही दिवसापूर्वी आपल्या पहलगाम या ठिकाणी जे हल्ला झाला, त्या ठिकाणी आपल्या निष्पाप भारतीय नागरिकांची हत्या करण्यात आली आणि त्या हत्याचा बदला घेण्याकरिता भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर राबवलं आणि त्या पाकड्यांच्या विरोधात एक लढा उभारून आपल्या शहीद झालेल्या लोकांचा हत्याचा बदला घेतला आणि त्या ऑपरेशन सिंदूरच्या नावाने भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी राजकारण केलं. परंतु ज्यावेळी त्या पाकिस्तान सोबत क्रिकेट सामना खेळायची बारी आली, त्यावेळेस या भारतीय जनता पक्षाचे सर्वेसर्वा अमित शाह यांचे पुत्र जय शाह हे स्वतःच्या खाजगी फायद्यापोटी काहीतरी आर्थिक नफा होईल यासाठी लोकांनी जे आपल्या प्राणांची आहुती दिली, आपल्या भारत मातेचे जे सैनिक त्या ठिकाणी सीमेवरती आपल्या जीवाची आहुती देत आहेत, त्यांची पर्वा न करता ते थेट भारतीय पाकिस्तानासोबत हात मिळवणी करतायत. आम्ही अशा या दुटप्पी भूमिका ठेवणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. एकीकडे तुम्ही म्हणता खून और पानी एक साथ नहीं बहेगा आणि ऑपरेशन सिंदूर झाल्यानंतर तुम्ही बायकांच्या प्रत्येक घरात महिलांसाठी तुम्ही कुंकू पाठवता, त्यावेळेस कुंकूचा राजकारण करता आणि कुंकूपासून ते क्रिकेट पर्यंत आलेले आहात. तुम्ही हे निर्लज्जपणे जे भूमिका देशाच्या विरोधात घेताय ते तुम्ही वेळेत सावध व्हायला पाहिजे. हे महिलांचं आंदोलन नाहीये, हे रणरागिणींची गर्जना आहे. हे केंद्र सरकारने लक्षात ठेवावं. आणि यापुढे हे देशद्रोही भूमिका जर केंद्र सरकार घेणार असेल, या भारत मातेचा अपमान करणार असेल, या भारतीय जवानांच्या शहादतेचा अपमान करणार असेल, तर हे भारतातले लोक हिंदुस्थान खपवून घेणार नाही. आपले जे सैन्य आहेत त्या रणांगणावरती आपल्या सीमेचं रक्षण करण्यासाठी धडपडत असतात आणि इथे हे भारतीय जनता पक्षाचे लोक त्यांच्या हुतात्म्यावरती राजकारण करतात, त्या नावाने मतं मिळवतात आणि जेव्हा आर्थिक फायदा मिळवण्याची वेळ येते त्यावेळी पाकिस्तान सोबत देखील हातमिळवणी करण्यात कमी लेखत घटनेचा निषेध करतो. आणि जय शाह असतील, अमित शाह असतील आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, यांच्या या देशप्रेमावरती आमचा प्रश्नचिन्ह नेहमीच उपस्थित होत राहणार आहे. कारण की त्यांनी पाकिस्तान सोबत हात मिळवणी करून आपल्या निष्पाप हत्या झालेल्या नागरिकांच्या मृत्यूचा, हत्येचा अपमान या ठिकाणी केलेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे.
जण शहीद झाले, त्यामध्ये डोंबिवलीकर 3 आणि महाराष्ट्राचे 6 जण होते. त्या शहीदांना 6 महिने सुद्धा झाले नाही आणि हे सिंदूर ऑपरेशन केलं सैन्यानी. भारतीय सैन्याचा अभिमान आहे आम्हाला, पण सिंदूर ऑपरेशन करताना जे काय मोदी आहे पंतप्रधान, त्यांनी जे देशाला सिंदूर ऑपरेशन दिलं आणि त्याचं जे काय राजकारण केलं त्याचा आम्ही निषेध करतो. कारण की सिंदूर ऑपरेशन करताना घरोघरी त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की सिंदूर पाठवा आणि त्याच दहशतवाद जेव्हापासून स्वातंत्र्य मिळालं, भारत पाकिस्तान वेगवेगळं झालं, त्या दिवसापासून त्यांच्या आतंकवादी कारवाया काय थांबल्या नाही. अनेक उदाहरणं देता येतील, पण 6 महिने सुद्धा झालं नाही तर दुबईला त्यांनी क्रिकेटची मॅच ठेवली व या मॅचमध्ये करोडो रुपयाचा सट्टा आज गुजरातमधनं लागलेला आहे. या गुजरातमधनं करोडो रुपयाचा सट्टा लागलेला आहे आणि हे सर्व कशासाठी, तर अमित शहाचा मुलगा जय शाह याच्या सर्व कारनामे BCCI रद्द करू शकत होती. जर पंतप्रधान मोदी युक्रेन व रशियाचं युद्ध थांबवू शकतात तर एक क्रिकेट मॅच का थांबवू शकत नाही? हा जो प्रश्नचिन्ह सामान्य जनतेला पडलेला आहे तसंच आम्हाला पडलेला आहे. आणि या सर्व निषेधसाठी आज आम्ही इथे जे काही सिंदूर जमा करणार आहोत ते भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवणार आहोत. आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की जय. वंदे
भारत माता की वंदे वंदे. पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मोदी सरकार, मोदी सरकार, अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे कुणाचा? अरे ही ताकद कुणाची? अरे पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद. भारतीय क्रिकेट बोर्डाचा, भारतीय क्रिकेट बोर्डाचा.
हा करतो जरा, प्रोग्राम चालू आहे, 2 मिनिटं थांबा. शेवटचे फोटो चालू. फोटो काढ ना आपला एक फोटो.
भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा विजय असो. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की.